शेटफळ, मोंडेम शेटफळ.
शेटफळ मनोहर भाऊ डोंगरे हे माझे जुने शेतकरी आहेत.
बरोबर आहे.
हा, म्हणजे तिथली सगळी कंपनी जी आहे.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
तर हे आमचा व्यापार हा सोलापूर जिल्ह्यापासूनच चालू झाला होता बोराचा.
खरं आहे, खरं आहे.
तर आज जिथं शेतकरी आता पाहतोय आपल्याला रस्ते नाहीत, गुडघे इतक्या चिखलात शेतात जातोय, पाणी त्याला मिळत नाही टायमिंगला, अशा वाईट परिस्थितीत टँकरनी पाणी देतोय. आणि मग आता आपण बांधाव गेलं पाहिजे.
बरोबर. खरं आहे.
आडत्या म्हणून माझी जबाबदारी की बांधाव जाऊन तिथल्या व्यथा काय, आणि शे व्यापारी जर येऊन त्याला न्याय देत असेल, पण जर व्यापारी येऊन जर रिंग करत असेल तर ते आपल्या माणसासाठी धोक्याचं आहे.
खरं आहे.
कारण आज आपण कुठल्या संकटातून शेती करतोय हे आपल्यालाच माहिती. आज ऋण काढून सण करतोय.
बरोबर.
आलं लक्षात? आता त्या माता माऊलीने काय शब्द वापरले तोंडातून,
बरोबर.
झाले फडकेच झाले आमच्या हाताचे रात्र दिवस त्याचे काटे वरगुड वरगुड त्याची सेटिंग करू करू.
पण ह्या व्यथा जर जाणून तुमचे दोन रुपये मोबदला चांगला भेटला, तुमचा आनंद द्विगुणित होईल, तुम्हाला त्या काट्याच्या वेदना पण होणार नाही.
हा एवढे लेकरा दिवस उगाता पाय पडायला जाते औषध मारायला ठरलं तर पाऊस येऊस तर औषध लागूच झालं पाहिजे. त्यासाठी एवढे एवढे लेकरं सुद्धा पाय पडाय पळत.
इथं लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत ह्याची एक आत्मीयता जुटलेली आहे. आणि काळी माती ही सेवा करतोय आपण. आलं लक्षात? आज तुमची गाडी भरली जाती जाग्यावर, मला दुःख नाही, मी त्याचा सन्मान करतो. जर चांगल्या रेटमध्ये जर घेतला ना तर अजून चार बागा माझ्यासारखा दाखवीन
खरं आहे. बरोबर, बरोबर.
त्या माणस. हा, मी त्या शेतकऱ्या व्यापाऱ्याची नाव डिक्लेअर केली होती, इम्रान भाई आणि आणि काहीतरी दुसरं नाव होतं, ही दोन माणसाची नाव होती. मी त्या दिवशी हा वाईट भाई या दोन माणसाची नाव डिक्लेअर केली होती.
वाईट वाईट वाईट.
यांनी एक नंबरचा माल घेतला, दोनशे तीन आणि दोनशे अकरा, दोन डिसेंबरचा सौदा होता. आज दोनशे आणि दोनशे दहा किरकोळ झाले आजच्या तारखेला.
खरं आहे, खरं आहे.
मी दोनशे चोवीसचा सौदा डिक्लेअर केला, दोनशे एक्कावन्नचा सौदा हा आत्ता आज उद्या तुम्हाला पाहायला भेटेल जर तो सौदा झाला तर. पण माल देखणे दोनशे अडीचशे ग्रॅमच्या पुढं ते जर एकशे ऐंशी आणि एकशे सत्तरनी जात असतील आणि मार्केटमध्ये आज आमच्याकडे दोनशे बत्तीसचा ॲव्हरेज पडत असेल तर त्या शेतकऱ्यांनी फक्त मार्केट योग्य की जागेवर योग्य हे दोन्ही गोष्टी गोष्टी तपासल्या पाहिजे.
बरोबर.
शेवट पैसे तो पण देतो, त्याचे पण पैसे झाले पाहिजे, इथपर्यंत त्याला आपण ताणलं पाहिजे, नाहीतर रबरगत ताणलं तुटला.
अहो घरी जर काही आणा म्हणलं तर आणत नाही, पण औषध आणि खत सोडायला लोकांकडून घेऊन का पण आणून तयारच ते आणावं लागतं.
बरोबर आहे ना?
असं आहे.
घरात आपल्या भाजीला तेल नसलं तरी चालेल,
चालल, पण त्याचं आणावंच लागतं वेळेला.
औषध आणावं लागतं. खरे
चहा घ्या.
काय होतंय आता मी तुमची पाहत असाल युट्यूब चॅनल, मी पार सिन्नर तालुका, सटाणा तालुका, मालेगाव, नगर जिल्हा सगळा दौरा केला.
आम्हाला लाईटीची इतकी अडचण आहे, इतकी अडचण आहे. रात्री अकरा लाईट येते, अकरा वाजता.
तुमच्याकडं रा- लाईटीची अडचण आहे, पण हे काय म्हणतो ते वाघ आणि काय बिसड बिबट्या इकडं आहे का नाही मला माहिती.
बिबट्या बिबट्या हा आहे आहे. तुम्ही आता मग आले ना त्या जंगलातून बोशे बसल्या, त्या जंगलात बिबट्या आठ दहा दिवसाला नंतर बोल.
हा, अरे बापरे, अशा भीतीत आपल्याला शेती राखायची.
अहो रात्री तर ड्रोन हिंडत होते आमच्या मा ह्याच्यावर बागावर ड्रोन होते.
हा,
आम्ही रातभर बॅटऱ्या त्या ड्रोनला दाखवतो.
आता ड्रोननी जर पाहिली तर
आम्ही मग एकमेकाला फोन केले, समजे जाग राहिली तेव्हा ते ड्रोन गायब झाले.
मी एकच सांगतो, जागते रहो हा एक आपला व्हॉट्सअप ग्रुप करा. गावागावात आहे ना व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आपल्या कुठं आजूबाजूला मोटरसायकल फिरली असेल, फोर व्हीलर फिरली असेल, नाही तर आमच्या उर पुणे जिल्ह्यात बागांच्या चोऱ्या झालेल्या आहेत आमच्या हवेली दौंड तालुक्यात.
हम्म.
माझी विनंती आहे की माल भले कुठं जाऊ द्या, मार्केटला जाऊ द्या, नाही तर इथं बांधावर जाऊ द्या, पण मालाच्या चोऱ्या रोखासाठी प्रयत्न करा. हे दिवस इथून पुढे दिवाळीपर्यंत वाईट आहेत. तेव्हा
अकराला लाईट येते, अकराला तर पाठ सहाला जाते. तोपर्यंत खतं सोडून झालेच पाहिजेत. इचू आहे, काटा आहे, दुनिया आहे, गप्पाने हिंडायचं, लाईट गेली तिथपर्यंत हिंडून जायचं.
त्याने गवत बागेंनी.
इतका त्रास आहे बाग आणणं म्हणजे सोपं नाही, एवढं एवढं सोपं नाही.
कुठं का कुठं
अहो एक दिवस कामाला आला तर हजार रुपये द्या म्हणतो, हजार. शेतकऱ्याला किती उरलं पाहिजे सांगा ना तुम्ही.
माता माऊलीच्या व्यथा आहेत प्रत्येक घरातल्या. मी परवा जेव्हा सिन्नर तालुक्यात मुलाखत घेतो, डोळ्यातनं पाणी येत होतं त्या बाबांच्या त्या मातेच्या. खूप म्हणजे संकटातून आपण म्हणजे हे पैसे कमवतोय, खूप संकट आहेत.
आणि बुरट्यांसाठी परत रात्रीची अशा पावसात लाईटी लावायच्या.
पाऊ
धोका आहे का नाही शेतकऱ्याला? आहे का नाही धोका?
धोका आहे शेतकऱ्याचा धोका पाहता हेच पीक आता सध्या आपल्याला दोन पैसे देणार आहे, नाही तर कुठल्याच पिकाचं भाले पालेभाज्याचं पैसे होत नाहीत, ऊसाचं पैसे होत नाहीत, झालं तर
मग
जानो काय जानो तर
पैसे मिळत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ह्या पिकाकडे लोक वळल्यात, ती बी खूप ताकद लावून वळल्यात, पण त्याचं जर काय फसवणूक झाली तर त्याच्यासारखा तळतळ दुसरा कुठला नाही.
ते चहा ना चहा चहा मारा ना.
आज द्राक्षाचं वाटोळं झालेलं आहे.
तिथे पाणी ना पुसता नाही शेट, पण तुमच्यामुळे आमचे लय फायदा झाले.
द्राक्ष
आम्हाला रेटची माहिती कळाली, नाही तर काय रेट चालू आहे इथं, काय चालू आहे काहीच मिळणार.
ऑनलाईन सगळं तुमचं रोजचा व्हिडिओ बघायला
रोज एक एक दिवस तीन तीन व्हिडिओ आहे तुमचे.
तुमच्या तुमच्या व्हिडिओमुळे आम्ही बोलतो या पाण्याला असा द्यायचा आहे आम्हाला, नाही तर काहीच मिळणार नव्हतं. वर काय रेट चालू आहे आणि काय नाही.
त्या त्यांच्या मनाविरोधात जाऊन मी काम करतोय म्हणल्यानंतर ते आम्हाला चांगलं म्हणत असेल.
हा, नाही तर रेंजच नाही माहित आम्हाला नेमकं कसं चालू आहे.
त्यांच्या मनाविरोधात माझं काम आहे म्हणल्यानंतर ते मला चांगलं म्हणणार नाही, पण मला चार जणांनी शिवाय देऊ द्या, चार लाख लोक माझ्या बरोबर आहेत.
हा, नाही काय माहित होतं आपल्या वरची रे रेंजच माहित नाही ना आम्हाला.
खरं खरं.
तुमच्यामुळं लगेच दररोजची दररोज रेंज कळली.
आताच शेट एखाद्या व्यापाऱ्याला जर फोन केला ना माल द्यायचा असं असं तर मागणी झाली का, कोण व्यापारी आलता का, काय लेवर एकशे पंच्याहत्तर रुपये देऊन टाका, रोज दहा पंधरा रुपयाने मार्केट रिवर्स
अजिबात रिवर्स नाही, वाढणार आहे. मी खात्री डोकं सांगतो, हे अमृत हातात आहे,
आता तर बघू, मी तीन तीन चार दिवस झाले रोज मार्केटला जातोय.
हे अमृत हातात आहे, मार्केट वाढणार आहे, पडल पण कुठल्या मालाचं ज्याला टिपका येईल, जो पावसाने भिजलेला आहे तो माल पोचू शकत नाही, जो बॉईल होणार आहे त्याचं मार्केट पडल.
बॉईल होतो
नाही तुम्ही म्हणसाल शेट तुम्ही म्हणला तर बाजार वाढून पडला, पण ज्याच्याकडं अशा टिपका न न येण्यासारखी कला आहे, जो माल निचऱ्याच्या बागा आहेत, जो माल टिकू शकतोय, तो दिवाळीपर्यंत तोंड दाखवू शकतो, त्या मालाला पैसे बाजार पडणार नाही.
काही नाही.
ही काळ्या दगडावरची पांढरी रेख आहेच असं मी सांगतो.
मी आज तुमच्या घरात येऊन आज तुमचं अमृत पितोय. हे चहा म्हणजे अमृत आहे आपलं. आणि इथपर्यंत येतोय की मला माझ्याकडे माल यावा म्हणून आलोय का, मी फक्त बाग बघायला आलेलो. आणि ही बाग पण काय तीन दिवस माझा सर्वे केला विजयरावनी म्हणून मी इथं आलोय.
हा, बरोबर.
माझ्याकडे माल येऊ नाही तर नाही येऊ. आता तुझ्या विजयराव भावना काय आहेत मला सांग आता या सगळ्या ह्याच्यात. आतापर्यंत दिवसभरात तू पाहिलं एवढं सगळा माझा लोकसंग्रही पाहिला.
नाही, लोकसंपर्क लय तुमचा म्हणजे आणि लोक तुमच्या शब्दाला लय लोक मानतात आणि त्या शब्दामुळं लोकांचं एवढं म्हणजे पैसे वाढले, रेट वाढले, सगळे मार्केट माहिती झालं सगळ्यांना.
सर तो मी ह्याला आलतो ना आम्ही,
आता तेच अं, हेच म्हणले की म्हणजे
हा हा, मग आम्हाला रेंजच माहिती नाही अजून.
तुमच्या तुमच्यामुळे आहे ना शेठ, पारदर्शकता आली मार्केटमध्ये.
तळागाळात आहे ना सगळ्यांना रेट माहिती झाले. आधी ना म्हणजे आता आम्ही जर इकडे जरी असतो, मी तिथं होतो तरी मला माहिती नव्हती रेट कसे चालू आहेत, काय चालू आहे.
पुण्यात असून तुम्हाला माहित नव्हतं, पण ज्यावेळेस मार्केटला आला त्यावेळेस तुम्हाला
हां.
अहो पाठ आम्ही पाचला तर तुमचा व्हिडिओ बघत होतो.
कळलं.
आज कसं उठलो असं व्हिडिओ तुमचा ओपन करतो.
सकाळी पाच साडेपाच सहाला तुम्हाला इथं.
हा, आज तुम्ही पाचलाच चालू केला, आम्ही पाचलाच पाहिला ते सकाळ सकाळ.
हो,
आपण पैठणला आलतो त्या शरद किंगचा माल बघायला.
सचिन रावून तुम्ही आला होता ना, सांगितलं मला.
हा, सचिन आम्ही आलो दोघं. हम्म.
अभ्यास करतोय मी पण स्वतः त्या शरद किंगचा, आणि तीच वाढती.
आमचे दोघं जण लावले, सचिन लावले काही, आमचे चुलत भावाला लावले काही, एक एक एकर लावले त्यांनी.
तुम्हाला येण्याचा योग येतो त्यावेळेस मला तुमच्या अडचणी पण समजतायत सगळ्या, आणि त्यातनं मलाही वाटतं की तळमळ की माझ्या शेतकऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे. भले मला किती दोन रुपये कमी मिळतात का जास्त मिळतात, पण त्याच्या हातात किती मिळतात हे पहिलं पाहिलं.
नाही नुकसान नाही, पण तुमच्यामुळे आमचे फायदे तर चालले बा सध्या. रेंज नाही.
नाही, सध्या तर मार्केट थोडं आता उतरून आहे सगळ्या गोष्टी.
हा हा हा
आता आमचे पहिले आम्ही फर्स्ट टाईम येतं, पण आमचे स्टार चांगले म्हणायचं पहिल्याच वेळेस परत म्हणजे.
हा.
नाही काय अडचण नाही. तुम्ही आज आम्हाला इथं बोलावलं, थोडा चहा पाणी केला, आमचा मान सन्मान केला थोडक्यात. नाही तर दलालाला चोर म्हणतात सगळी.
नाही नाही.
पन्नास वर्ष नाही नाही सांगतो मी, पन्नास वर्ष व्याख्या पुसायचं काम करतोय. तुम्ही कोणत्या दलाला चांगल्या नजरेने पाहता मला सांगा. त्या दलालांनी कुठं वजनात मारले का, कुठं भावात मारले का? या सगळ्या पन्नास वर्षापासून तर माझं हे, पण तीस चाळीस वर्ष आपण जे काम करायचं ते पारदर्शक करायचं. तुम्हाला तुमच्या समोर व्यवहार झाला पाहिजे, पारदर्शक झाला पाहिजे. हे धाडस हे पहिल्यांदा आपण केले. वजन अगोदर डाळिंबाचं करायचं हे पहिलं धाडस आपण केलं. आज महाराष्ट्रात त्याचं रूल पसरले. आम्ही म्हणत नाही म्हणजे हेच आडत्या म्हणजे मीच आडते आहे, माझ्याबद्दलच चोर म्हणून ही व्याख्या मला पुसायला चाळीस वर्ष गेलेले समज एक आडत्या. पण आज लोक संशयाच्या नवरेत नजरेत न पाहता आज डायरेक्ट येतात, कारण तुमचा विश्वास वाढलेला आहे. बरोबर आहे का नाही? असो, बऱ्यापैकी आज इथं कर्जत तालुक्यात येताना आम्हाला खूप आनंद वाटला. आणि आज विजयराव रायकर यांनी आम्हाला या सगळ्या माता माऊलींची, वृद्ध मंडळींची, सगळ्या तरुण मंडळीची भेट घालून दिली. आणि आम्ही खूप खूप आज
नाही, पण प्रत्येकाला खोटं बोलता येतं, शेतकऱ्याला खोटं बोलता येतं का?
नाही नाही तो खोटं बोलला तर त्याचा रिझल्ट
शेतकऱ्याला खोटं बोलता येतं का?
नाहीत. तुमचे जेवढे मुखातून शब्द निघतात ते अंतरात्म्यातनं निघतात. असो, चला आज हा गावचा दौरा, भेटीचा दौरा सकाळपासून चाललेला आहे, आता संपूया. धन्यवाद.